वापरतो? एका जण हात वर करून सांगायचं मला. खाली बसून सांगतो.
पाण्यासाठी.
पाणी भरून ठेवण्यासाठी. ठीक आहे. तू?
स्वयंपाकासाठी.
स्वयंपाकासाठी वापरतो. तू सांग.
पीठ ठेवण्यासाठी.
पीठ ठेवण्यासाठी वापरतो. तू सांग.
पाणी पिण्यासाठी.
पाणी पिण्यासाठी. हा एखादा भांड वापरतो आपण.
सर, आपल्याला उकळ.
उकळ कुटण्यासाठी वापरतो. हा.
धान्य साठवण्यासाठी.
धान्य साठवण्यासाठी. तर या भांड्याच्या दुनियेमध्ये आपल्याकडे काही इथं भरपूर असे भांडे जुने. काय भांडे? अरे तसे याचा फोटो घ्या की व्यवस्थित तुमच्या याच्यामध्ये शूटिंगमध्ये.
ठीक आहे.
जवळून घ्या क्लोजमध्ये यांचं. तर या ठिकाणी नंबर 1ला बघा, तुमच्या समोर दिसणारं जे भांडं आहे हे आहे आपल्या धातू असतात बघा, धातू विज्ञानमध्ये धातूचा घटक आहे का नाही?
ठीक आहे सर.
हे काय काय त्या गंगाचा वापर आपण कशासाठी करतो?
आंघोळीसाठी.
यामध्ये पूर्वीच्याला पाणी घेतलं जायचं आणि हे तांब्याचं असतं. कशाचं असतं? तांब्याचं असतं. म्हणजे तांब हे चांगला धातू आहे शरीरासाठी. काय आहे? चांगला धातू. तर याच्यावर जर पाणी टाकलं आपण तर गरम गरम पाणी याच्यामध्ये टाकलं जायचं आणि गरम पाणी टाकल्यामुळं जो धातू असणारा चांगला असणारा धातू याचं घेऊन आपल्या शरीराला हे पाणी काय असायचं अत्यंत चांगल्या पद्धतीने उपयोगायचं. आज पण आता हे गंगा तुम्हाला बऱ्याच प्रमाणात कमी झालेलं दिसेल. याच्या जागी काय आले तर प्लास्टिकचे बकेट आले. पण प्लास्टिक शरीरासाठी कसं आहे? धोकादायक आहे. कसं आहे?
धोकादायक.
म्हणजे शरीराला पण धोकादायक आणि पर्यावरणाला पण कारण ते जर एकदा मोडलं तर काय होतं?
धोकादायक.
तुटून जातं आणि मग ते लवकर नष्ट होत नाही.
नाही.
पण या गंगा जर समजा तुटलं फुटलं तर याचं पुन्हा डबल याला घेतलं जातं विकत आणि याच्यापासून नवीन काय बनवलं जातं? दुसरं पुन्हा भांडं बनवलं जातं. म्हणजे आपल्याला त्याची किंमत पण मिळते आणि आपल्या शरीरासाठी पण हे कसं असतं? छान असतं. त्याच्यामुळं जास्तीत जास्त गंगा वापरण्याचा प्रयत्न करायचा. यानंतर बघा, पूर्वीच्याला भांडे वापरले जायचे, तांब्याचे भांडे वापरले जायचे. अशा पद्धतीचे भांडं असायचं पूर्वीचे, बरोबर आहे? याच्यातलं पाणी जर पिलं तर आपल्या शरीरातले अनेक आजार नष्ट होत जातात. म्हणून प्लास्टिकच्या बॉटलचा वापर कमी करायचा, प्लास्टिकची घागर असेल त्याचा पण वापर कमी करायचा. एक तर स्टीलचं वापरायचं किंवा तांब्याचं वापरायचं किंवा पितळाचं वापरायचं. आता पितळाचं या ठिकाणी दिले ते दाखवतो माझ्याकडं. अशी पूर्वीच्याला घागर असायची बघा, लग्नामध्ये पण सप्रेम भेट म्हणून दिली जायची. आता तुम्हाला अशी घागर बघायला मिळणार नाही जास्त करून. तांब्याची घागर आहे. आता या त्या टायमाला जी किंमत असेल आज तितक्याच किमतीमध्ये ती वापस घेतली जाईल.
डबल किमतीमध्ये सर, आता भाव वाढला.
डबल किंमत झाली.
तरी जुनं आहे.
समजा तुम्ही जर या 1000 रुपयाला घेतली तर 10 वर्षानंतर बी तिचे 400, 500, 600, 700, 800 रुपये तरी येतीलच, कारण हे मौल्यवान धातू आहे.
शरीरासाठी पण कसा आहे? अत्यंत चांगला असणारा धातू आहे. तर यामध्ये पाणी प्यायचं तांब्यामध्ये. तुम्हाला एक घटक शिकवला होता बघा मी, कलई करणे, बरोबर आहे ना? तर तांब्याचं भांडं वापरलं किंवा हे पितळाचं आपण भांडं वापरलं तर क्लोजमध्ये येत असेल का, हरित असतं का? याच्यावर काय होतं, अभिक्रिया होती कशाची, पाण्याची किंवा एखादं जे आपण अन्न वगैरे त्याच्यामध्ये ठेवलं तर, आणि त्याच्यापासून हा बघा इकडं हे दिसायला पांढरा तो हे आपलं हिरवट थळ दिसायला तुम्हाला, हा होतो काय, हे म्हणजे काय झालं, अभिक्रिया होऊन तयार झालेला हा घटक आहे. हा शरीरासाठी कसा आहे, धोकादायक आहे. कसं आहे, धोकादायक आहे. मग असं होऊ नये म्हणून पूर्वीच्याला काय केलं जायचं, कलई केली जायची, म्हणजे ते कलईवाले लोक यायचे, बरोबर आहे मामा?
पहिले यायची.
आणि ते तापवायच्याला तापून आणि आतमध्ये काय करायचं, असं बरोबर कथील लावायचं आतमधून असं तापलेल्या याच्यामध्ये. मग त्यापासून काय व्हायचं, हे भांडं सुरक्षित व्हायचं. म्हणजे याच्यात आपण काही बनवलं बी तर काय व्हायचं, त्याच्यावर अभिक्रिया व्हायची नाही आणि अन्न खराब व्हायचं नाही किंवा पाणी बी खराब व्हायचं नाही, म्हणून ती कलई केली जाते. आता हे भांडेच वापरणं कमी होऊन गेलं, त्याच्यामुळे ते काय गेलं, ते कलईवाले लोक पण निघून गेले.
कलाईवाले नाही.
पण जर आपण आता वापरायला चालू केलं, ते लोक पुन्हा डबल काय करतील, आपला व्यवसाय चालू करतील. तर हे भांडे आहे, हे पुन्हा पितळाचं भांडं आहे, तर त्याच्यावर अशी अभिक्रिया करून हे केलं जायचं. हे भांडं कशाचं असं वाटतं बरं तुम्हाला? पितळाचं. आज याचं मला वाटतं तुम्ही याच्यात कुरड्या वगैरे करत असता ते शिजवण्याचं काम, बरोबर आहे ना गावाकडं? तर हे पण वापरलं जायचं पूर्वीच्याला. भरपूर खटला असायचं गावामध्ये, एकत्र कुटुंब पद्धती असायची, त्यामुळं काय केलं जायचं, याच्यामध्ये स्वयंपाक बनवला जायचा. आणि हा स्वयंपाक खाल्ल्यानंतर अत्यंत त्याची चव पण आज जसं आपण खातो ॲल्युमिनियम किंवा जर्मनच्या भांड्यामध्ये, त्याच्यापेक्षा याच्यातली चव तुम्ही खाऊन बघा, वेगळीच लागेल तुम्हाला. गावाकडे गेले तुम्ही नक्की हा प्रयोग करून बघा. तर हे भांडं त्या ठिकाणी वरण वगैरे बनवण्यासाठी वापरलं जायचं किंवा इतर काही कामासाठी त्या ठिकाणी वापरलं जायचं. आता एक तर बकेट जी वापरली जायची पूर्वीच्याला, ही बकेट कोणती असायची? ही बकेट कशाची? पितळाची बकेट. आता वापरायला चालू करा, हेच प्लास्टिकचं जसं ठेवून द्या वाटलं भाऊ. हे जर आपण वापरायला चालू केलं तर आपलं आंघोळीला त्याची ही आंघोळीची लहान बाळासाठी, म्हणजे डॉक्टर लोक आज सल्ला देतात की बाबा तुम्ही या धातूच्या भांड्याकडे चला.
नाही, आता आंघोळीला तेच आहे, ही पण आंघोळीला चालते. ही लहान बाळासाठी वापरायचं आहे.
हे घरात असणारे हे अत्यंत आवश्यक असणारे भांडे आहेत. बघा त्याच्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाचं भांड, एक आपल्याला या ठिकाणी गोष्ट आहे बघा, ज्याला हे समजा धातूचे भांडे घेणे शक्य नसायचे तो काय करायचा, हे काय करायचा, माठ घ्यायचा. आणि आज पण आपल्या गावाकडे किंवा 90% लोक भारतामध्ये काय करतात, हा माठाचा वापर करताना दिसतो. माठ म्हणजे गरीबाचं काय आहे, फ्रीज आहे. छान हे सर काय माठ हे गरीबाचं काय आहे, फ्रीज आहे. आणि याच्यात पिलेलं जे पाणी असतं हे अत्यंत शुद्ध पाणी असतं, ते की फ्रीजपेक्षाही चांगलं असतं. म्हणजे निसर्गातून जसं आणलं आपण तसं त्याच्यात टाकलं की ते तितके पद्धतीने जितकं त्याचे मूल्यतत्व आहे तितके नष्ट होत नाहीत. आणि हा माठ आपण काय केलं पाहिजे, जास्तीत जास्त वापरायला पाहिजे फ्रीजच्या ऐवजी. माठ वापरला तर काय होईल, पाणी बी गार होईल आणि जे फ्रीज आपण वापरल्यामुळे जे वीज वगैरे आपण वापरतो ते विजेचं काय होईल, आपल्याला वापर करायचं काम पडणार नाही.
ते बाहेरून लागेल, ते बाहेरून.
अत्यंत महत्त्वाचं असणारं हे एक माठाचं घटक आहे या ठिकाणी आपल्याला तो बघायला मिळतो. बघा समोर एक कुटण्यासाठी बघा पूर्वी त्याला आज आपण काय वापरतो,
मिक्सर.
काय वापरतो? मिक्सर. म्हणजे चालू केलं की मिक्सर चालू होतं आणि आपण लगेच वापरतो. पण पूर्वीच्याला स्त्रिया काय केल्या त्याच्यामध्ये कुटायच्या, कुठून हे करण्याचं काम करायचं. म्हणजे असं कुठलं म्हणजे काय होतं, हाताचा व्यायाम व्हायचा, मनगट मजबूत बनायचं आणि विजेचा वापर करायचं काम आहे का नाही. आता लाईट गेली का आपल्याला असं गोष्ट विचार करायचं काम नाही. तर विविध प्रकारे चटण्या करणं असते, ठेचा करणं असते, हे काय केलं त्याच्यामध्ये केले जायचं. ते आज जसं हे खलबत्ता आहे तसंच काय असायचं, खाली एक गोल असं हे.